नमस्कार हार्मोनियम मित्र, संगीत भजन प्रेमी सर्व मित्रांना नमस्कार. मित्रांनो, आज बऱ्याच दिवसातून या ठिकाणी मी एक व्हिडिओ टाकत आहे. एका माऊलीने शिफारस केली होती की देव गजानन करू प्रथम नमन वंदू देव गजानन या अभंगासाठी, तरी आज मी त्याचा या ठिकाणी अभंग देण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्यासाठी राग निवडला आहे मालकंस आणि पट्टी आहे काळी दोन. चला तर पाहूया. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून पुढील व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळेल. चला तर पाहूया मालकंस राग आणि अभंग. ने सा ग म ग नी सा सा नी द म ग म ग सा ने ध सा. आ आ आ आ आ करू प्रथम नमन वंदू देव गजानन, करू प्रथम नमन वंदू देव गजानन. करू प्रथम नमन वंदू देव गजानन, करू प्रथम नमन वंदू देव गजानन. सकल सिद्धी दाता, सकल सिद्धी दाता. आली विघ्ने निवारिता, आली विघ्ने निवारिता. करू प्रथम नमन वंदू देव गजानन. करू प्रथम नमन वंदू देव गजानन. करू प्रथम नमन वंदू देव गजानन. गौरी हराचा तो सुकुमार, गौरी हराचा तो सुकुमार. नाव त्याचे लंबोदर, नाव त्याचे लंबोदर. नमन वंदू देव गजानन. करू प्रथम नमन वंदू देव गजानन. करू प्रथम नमन वंदू देव गजानन. देवगणाचा हा गणपती, देवगणांचा हा गणपती. तुका म्हणे राहो चित्ती, तुका म्हणे राहो चित्ती. तुका तो तो का म्हणे राहो चित्ती, तो का म्हणे राहो चित्ती, करू प्रथम नमन वंदू देव गजानन, करू प्रथम नमन वंदू देव गजानन, करू प्रथम नमन वंदू देव गजानन, वंदू देव गजानन, वंदू देव गजा. आ.